जिल्हा परिषद मॉडेल स्कूल, डोंगरगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
डोंगरगावच्या शाळेमध्ये उमलली एक फुलवाट, राखीच्या कार्यशाळेमध्ये नात्यांना नवी वात. भावबंधाचा सण शिकवला, प्रेमाचा अर्थ दिला, एकत्र येऊन बांधली आम्ही आपुलकीची माळ जुळली. राखीचा सण प्रेमाची शाळा, भावनी धागा विश्वासाची माळा. शिकवले आम्हा बंधुत्व काय, डोंगरगावची शाळा यामध्ये उभी ठाय. कागद, दोरे, मणी, गोफ, रंगीत स्वप्नांची आरास, लहान मोठ्यांनी एकत्र येऊन सजवली राखी खास. शिकवले आम्ही सौहार्दाचे नवे नवे तंत्रज्ञान, कला, संस्कार, आत्मविश्वास, झाली नवचैतन्याची जान. राखीचा सण प्रेमाची शाळा, भावनी धागा विश्वासाची माळा. शिकवले आम्हा बंधुत्व काय, डोंगरगावची शाळा यामध्ये उभी ठाय. शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांची साथ होती. राखी करताना प्रत्येकाचे मन हरकले होते. शाळा झाली आनंदवन, जिथे जिव्हाळा नांदतो. राखी कार्यशाळा सांगते नातं आपुलकीचं गूढ हसतो. राखीचा सण प्रेमाची शाळा, भावनी धागा विश्वासाची माळा. शिकवले आम्हा बंधुत्व काय, डोंगरगावची शाळा यामध्ये उभी ठाय. डोंगरगावच्या शाळेमध्ये उमलली एक फुलवाट, राखीच्या कार्यशाळेमध्ये नात्यांना नवी वात. भावबंधाचा सण शिकवला, प्रेमाचा अर्थ दिला, एकत्र येऊन बांधली आम्ही आपुलकीची माळ जुळली. राखीचा सण प्रेमाची शाळा, भावनी धागा विश्वासाची माळा. शिकवले आम्हा बंधुत्व काय, डोंगरगावची शाळा यामध्ये उभी ठाय. कागद, दोरे, मणी, गोफ, रंगीत स्वप्नांची आरास, लहान मोठ्यांनी एकत्र येऊन सजवली राखी खास. शिकवले आम्ही सौहार्दाचे नवे नवे तंत्रज्ञान, कला, संस्कार, आत्मविश्वास, झाली नवचैतन्याची जान. राखीचा सण प्रेमाची शाळा, भावनी धागा विश्वासाची माळा. शिकवले आम्हा बंधुत्व काय, डोंगरगावची शाळा यामध्ये उभी ठाय. शिक्षकांचे मार्गदर्शन, पालकांची साथ होती. राखी करताना प्रत्येकाचे मन हरकले होते. शाळा झाली आनंदवन, जिथे जिव्हाळा नांदतो. राखी कार्यशाळा सांगते नातं आपुलकीचं गूढ हसतो.